लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 32. अथर्व तिच्या बोलण्याचा अर्थच समजून घेऊ शकला नव्हता. त्याने तर भूतवाली गोष्ट म्हणून सांगितली होती, जेणेकरून तो तिला स्वराकडे घेऊन जाईल. पण अथर्व तिला अहिराकडे घेऊन आला होता. अहिराने हसून दोघांकडे पाहिलं आणि त्यांना आत बोलावलं. तिने मोठ्या प्रेमाने आयतकडे पाहत विचारलं, तू इतकी का घाबरतेस बेबी? आयत अजूनही थोडी अस्वस्थ होती. अहिराने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हटलं, अच्छा, जर तू माझ्याशी मैत्री करशील तर मी तुला रोज चॉकलेट देईल. चॉकलेटचं नाव ऐकताच आयतच्या डोळ्यांत चमक आली आणि ती मोठ्या आशेने अहिराकडे पाहू लागली. ती एक छोटीशी मुलगी होती. तिच्यासाठी चॉकलेटपेक्षा मोठा खजिना काय असणार? अहिराने तिच्या दिशेने हात पुढे केला आणि आयतने पटकन हसत तिचा हात धरला. अहिराने हसत तिला उचललं आणि तिघेही बेडवर जाऊन झोपले. अहिराने त्यांना गोष्ट सांगितली आणि झोपवले. या दरम्यान तिचं लक्ष स्वतःच्या समस्यांवरून हटलं होतं. सकाळी सगळ्यांचा दिनक्रम जवळपास तसाच होता. फक्त एक गोष्ट बदलली होती, ती म्हणजे अहिराच्या वागण्याची. ती रोजच्या तुलनेत खूप शांत होती. नाहीतर ती एका मिनिटासाठी सुद्धा गप्प बसायची नाही. गर्वने तिला पाहिलं आणि विचारात हरवलेली पाहून कोपराने हलकं ढकललं. अहिराने चमकून त्याच्याकडे पाहिलं. गर्वने डोळ्यांनी विचारलं, काय झालं? पण अहिराने नकारार्थी मान हलवली. सर्वांनी नाश्ता केला आणि आपल्या आपल्या कामासाठी बाहेर पडले. आता जेव्हा आयु इथे राहणार होती, तेव्हा प्रत्येकाने तिला घरात कम्फर्टेबल करण्याची जबाबदारी घेतली. स्वरा आधीच कॉलेजला गेली होती. सार्थकही नव्हता. बानीसोबत ती थोडी कम्फर्टेबल होती आणि अहिराने तिला चॉकलेटचा आमिष दाखवून आपली टीम जॉईन करायलाच लावलं होतं. शैलवीजींनी आयतला आपल्या मांडीवर बसवलं. तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत त्या म्हणाल्या, आयु. आयतने वर पाहिलं तर त्या हसून म्हणाल्या, आमच्यासोबत राहशील ना? आयुने हे ऐकलं आणि तिच्या डोळ्यांत चमक उमटली. तिने लगेचच काही न विचारता मान हलवली. किमान आता तिला रस्त्यावर झोपावं लागत नव्हतं, जेवणासाठी भांडावं लागत नव्हतं, चोरी करावी लागत नव्हती. वेळेवर तिला जेवण मिळत होतं आणि तिला हेच तर हवं होतं. त्याशिवाय तिला अजून एक गोष्ट मिळत होती, सगळ्यांचं प्रेम. केशवजींनी आयतला मांडीवर घेतलं आणि म्हणाले, तर आता आयु आपल्यासोबत राहणार आहे, म्हणजेच आपण तिच्यासाठी भरपूर खेळणी आणू. शैलवीजींनी होकारार्थी मान हलवत म्हटलं, हो, नक्कीच. आमची आयु तर इतकी गोड आहे, तिच्यासाठी तर भरपूर खेळणी आणली पाहिजेत. आयत हलकसं हसली. ती त्यांच्याजवळ बसली होती, पण अजूनही थोडी अस्वस्थ होती. पण सगळे तिच्याशी एवढ्या प्रेमाने वागत होते की तिला छान वाटत होतं. ना कोणी तिला ओरडत होतं, ना कोणी मारत होतं. उलट सगळे तिच्याशी प्रेमाने बोलत होते. तेव्हाच अथर्वने केशवजींकडे पाहून म्हटलं, मामा, आता आम्हाला खेळू द्या ना.
तुम्ही जे काही आणायचंय ते आणा, पण आम्हाला खेळायला द्या. केशवजींनी आयतला खाली उतरवलं आणि म्हणाले, अच्छा, ठीक आहे, जा खेळा. अथर्वने पटकन आयतचा हात पकडला आणि तिच्यासोबत पळत आपल्या रूममध्ये गेला. इकडे अद्वैत क्लास घेतल्यानंतर आपल्या ऑफिसमध्ये पोहोचला होता. रामने त्याला पाहिलं आणि विचारलं, मिहिरच्या प्रोजेक्टचं काय झालं? तू इन्व्हेस्टमेंट शेवटच्या क्षणी केलीस आणि मला सांगितलंही नाही. अद्वैतने खोल श्वास घेत म्हणाला, मी विसरलो होतो यार. खरंच, एवढं सगळं घडत होतं की लक्षात राहिलं नाही. आधी अहिरासाठी टेन्शनमध्ये होतो, कारण ती या प्रोजेक्टमुळे खूप त्रासात होती. आणि नंतर इन्व्हेस्टमेंट झाली आणि कॉलेजचं सगळं प्रकरण, त्यामुळे विसरलो. रामला माहीत होतं की अद्वैत त्याच्याशी काहीही लपवत नाही. यावेळी सांगितलं नव्हतं म्हणजे तो खरोखर विसरला असेल. म्हणून तो शांतपणे म्हणाला, ठीक आहे, पण फाईल दे, म्हणजे मी स्टडी करून ती रेकॉर्डमध्ये टाकू शकतो. अद्वैतने होकार देत म्हटलं, हो, मिहिरच्या प्रोजेक्टच्या बाकीच्या फाईल्समध्येच आहे. रामने मान हलवली. दोघेही आपल्या कामात गुंतले. त्यांचा पूर्ण दिवस याच गोष्टींमध्ये जाणार होता. पण आज अद्वैतने स्वरासाठी एक फ्लावर बुके आणि चॉकलेट ऑर्डर केली होती. काल तो विसरला होता आणि स्वरालाही आठवण राहिली नव्हती. पण आज अद्वैतला आठवलं होतं. पण त्याला आठवलं की घरात दोन लहान मुलेसुद्धा आहेत. त्याने विचार केला आणि मुलांसाठी वेगळे खेळणी आणि चॉकलेट ऑर्डर केली. मग तो परत आपल्या कामात व्यस्त झाला. इकडे अहिरा आपल्या ऑफिसमध्ये होती, पण ती खूप शांत होती. खुशीने तिला पाहिलं आणि म्हणाली, अहिरा, काय झालंय? कालपासून नोटीस करत आहे, तू काहीशी अस्वस्थ दिसतेस. काही झालंय का? जेव्हापासून बॉसच्या केबिनमधून आली आहेस तेव्हापासून असं चेहरा लटकवून बसली आहेस. काही झालंय का? सांग ना. नाही, काही नाही झालं, अहिराने फिकट हसत उत्तर दिलं. पण खुशीला माहीत होतं की ती काहीतरी लपवत आहे. तरीही अहिरा तिला काहीही सांगत नव्हती. नेहमीप्रमाणे तिने मिहिरला त्याचा शेड्यूल सांगितला. पण आज मिहिर तिच्या वागण्याकडे विशेष लक्ष देत होता. अहिराने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. ती फक्त टॅबमध्ये पाहत त्याला शेड्यूल समजावत होती. नेहमी अहिरा त्याला पाहण्यात एवढी गुंगून जायची की तिला शेड्यूल सांगायचंही विसरायची. नेहमी मुद्दाम त्याच्या केबिनच्या चकरा मारायची, जेणेकरून त्याला चिडवता येईल. पण तरीही तो तिच्यावर कधीही रागवत नव्हता. पण आज ती त्याच्याकडे पाहतही नव्हती. मिहिरने तिला पाहत हळूच विचारलं, Are you okay ना, अहिरा? तिने एक नजर त्याच्याकडे पाहिलं आणि हलकसं हसत म्हणाली, Yes sir, I am perfectly fine. हे बोलून ती त्याचं अजून काही ऐकण्याआधीच केबिनमधून बाहेर पडली. मिहिरला हे खूप अजीब वाटलं. नेहमी तिला जायला सांगावं लागायचं आणि आज ती स्वतःहून निघून गेली. त्याने खोल श्वास घेत म्हणाला, हिला झालंय तरी काय? जेव्हा मी ऑफिसला आलो नव्हतो तेव्हाही काहीशी चिडलेली वाटत होती आणि आजही. पण तो अजून काही विचारतो तोच त्याचा फोन वाजला. त्याने पाहिलं तर कॉल त्याच्या आईचा होता.
त्याने स्वतःशीच पुटपुटत म्हटलं, आता काय केलं मी? बापरे देवा, असं काही सांगायला लागू नका की आई मला पुन्हा एखाद्या गोष्टीसाठी इमोशनल ब्लॅकमेल करेल. त्याने फोन उचलला तर तिकडून त्याच्या आईचा आवाज आला, काय करत आहेस बेटा? ऑफिसमध्ये आहे आई. अर्थातच काम करत असेन, नंतर बोलतो, मिहीरने उत्तर दिलं. त्याच्या आईने पटकन बोलायला सुरुवात केली, अरे ऐक ना, आज संध्याकाळी मी डिनरसाठी मुलीच्या कुटुंबाला इन्व्हाइट केलं आहे, म्हणून तू वेळेवर ये. मिहीरने कपाळावर हात मारला आणि म्हणाला, आई, याची काही गरज होती का? आणि तुला काही जास्तच घाई नाही का या सगळ्याची? त्याच्या आईने तोंड वाकडं करत म्हटलं, मला शिकवू नकोस, मी तुझी आई आहे, सगळं कळतं मला, दुनियादारी पाहिली आहे मी, जे सांगते आहे ते गपगुमान ऐक आणि वेळेवर घरी ये. मिहीरने खोल श्वास घेत ओके म्हणत फोन पटकन ठेवून दिला. त्याला अजून काही ऐकायचं नव्हतं. त्याने स्वतःशीच पुटपुटत म्हटलं, माझी आईसुद्धा ना उगाच माझ्या गळ्यात नवा त्रास अडकवत आहे. अरे, पहिल्यांदा मुलीला भेटू तर दिलं असतं, यांना काय गरज होती डायरेक्ट डिनर अरेंज करण्याची, तोही फॅमिली डिनर. का भाई? तो आईच्या वागण्याने थोडा वैतागला होता, पण त्याने ही सगळी गोष्ट बाजूला ठेवली आणि पुन्हा आपल्या कामात लक्ष केंद्रित केलं. पण या दरम्यानही त्याचं लक्ष आहिराच्या वागणुकीवर होतंच. इकडे आहिरा जेव्हा घरी पोहोचली तेव्हा सगळे घरी आले होते, फक्त अद्वैत अजून आला नव्हता. तिचा चेहरा अजूनही उतरलेला होता. गर्वने तिला असं पाहून विचारलं, काय झालं तुला? कालपासून पाहतोय, चेहरा लटकवून फिरते आहेस. आहिराने त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाली, काही नाही भाई, तसं नाही काही. हे बोलून ती सरळ आपल्या खोलीत निघून गेली. बाकीच्यांनीही तिच्याकडे पाहिलं, पण मग त्यांनी वाटलं की कदाचित कामाचा ताण असेल म्हणून ती एवढी टेन्शनमध्ये आहे, त्यामुळे तिला जास्त प्रश्न विचारून त्रास देणं योग्य नाही असं त्यांनी ठरवलं. जेव्हा अद्वैत घरी परत आला तेव्हा त्याने अथर्व आणि आयातला हाक मारली. त्याने हाक मारताच अथर्वसोबत आयातही धावत बाहेर आली. अद्वैतने आयातकडे पाहिलं, जिने एक सुंदरशी निळ्या रंगाची फ्रॉक घातली होती. तो तिला पाहून हसला आणि गुडघ्यावर बसत दोघांकडे पाहत विचारलं, काय करत होता तुम्ही दोघं? अथर्व लवकर बोलला, आम्ही लपाछपी खेळत होतो, पण तुम्ही आवाज दिला म्हणून आम्हाला बाहेर यावं लागलं. अद्वैतने हसून त्यांच्यासमोर काही टॉईज आणि चॉकलेट्स ठेवल्या. आयतच्या डोळ्यांत चमक आली. तिने पटकन ती डॉल त्याच्या हातातून घेतली आणि पाहू लागली. अद्वैतने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाला, तुझ्यासाठीच आहे बेटा. आयत आनंदाने त्याला हग करून घेतल. अद्वैतने त्यांना चॉकलेट्स दिल्या आणि त्यांना पुन्हा खेळायला पाठवलं. ते दोघं आनंदाने आपल्या टॉईजसोबत खेळण्यात मग्न झाले. अद्वैत आता हळूहळू खोलीकडे गेला. त्याच्या हातात एक मोठं शॉप होतं, पण त्यात काय होतं हे कोणालाही माहीत नव्हतं. तो खोलीत आला तेव्हा स्वरा आपल्या बुक्समध्ये मग्न होती. अद्वैतने हसून तिला पाहिलं आणि त्या शॉपेरमधून एक बोके बाहेर काढला.
तो बोके ना फार मोठा होता ना लहान. त्यात लिलीजचे फुलं होती आणि त्यासोबतच त्याने एक मोठा चॉकलेट बॉक्स काढला आणि तो स्वरासमोर ठेवला. स्वराने जेव्हा ते पाहिलं तेव्हा ती आश्चर्यचकित झाली. तिने वर पाहिलं तर अद्वैत हात फोल्ड करून हसत तिला पाहत होता. ती पटकन हसतच बेडवर उभी राहिली आणि त्याच्या गळ्यात मध्ये हात घालून आपल्या लेग्स त्याच्या वेस्ट भोवती गुंडाळल्या. अद्वैतने हसतच तिला वेस्टवरून पकडलं. ती पूर्णपणे मुलांसारखी त्याला हग करून लिपटली होती. स्वरा हसतच त्याच्या चिकवर किस करून म्हणाली, thank you. तुमच्या लक्षात होतं. दुहेरी अवतरण चिन्ह. अद्वैतने हसत म्हणाला, काल विसरलो होतो पण आज आठवलं. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वराने त्याला अजून घट्ट हग करत म्हणाली, तुम्ही खरंच खूप चांगले आहात. You are the best husband of the world. दुहेरी अवतरण चिन्ह. अद्वैत हसला आणि म्हणाला, आता मी इतकाच चांगला आहे तर मला रिवॉर्ड मिळायला पाहिजे ना. दुहेरी अवतरण चिन्ह. त्याच्या बोलण्याचा अर्थ तिला चांगला समजला. तिने आधी आपलं नोज आणि माउथ चोळत त्याच्याकडे पाहिलं, पण नंतर आपले लिप्स दाताने हलकेच चावत काहीतरी विचार करायला लागली. अद्वैत तिच्या चेहऱ्याकडेच पाहत होता आणि काही क्षणांतच तिने आपले लिप्स अद्वैतच्या लिप्सवर ठेवले आणि त्याला किस करायला लागली. अद्वैतने हसतच आपले डोळे बंद केले आणि दोघंही त्या प्रेमळ फिलिंगमध्ये हरवून गेले. क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.